उत्तर प्रदेशातून हरवलेला एक मुकबधीर मुलगा बाळापूर पोलिसांना सापडला महिला व बालविकास विभागाने त्याची आधार नोंदणी करून पत्ता शोधून काढला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या उपस्थितीत आज त्याला नातेवाईकांच्या सुपूर्द करण्यात आले जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात झालेल्या या कार्यक्रमाला बालकल्याण समितीच्या सदस्य उपस्थित होते साधारण अठरा वर्षाचा मात्र मुकबधीर असल्याने संवादाची अडचण असलेला मुलगा बाळापूर पोलिसांना दोन महिन्यांपूर्वी आढळला त्यांनी त्याला बालकल्याण समितीकडे सादर केले समितीच्या आदेशाने त्या बालकास शासकीय बालगृह इथे दाखल करण्यात आले मुलगा मुकबधीर असल्याने त्याचा मूळ पत्ता शोधून काढणे हे एक आव्हान होते त्यासाठी मुकबधीर शाळेच्या शिक्षिकेची मदत घेण्यात आली त्यानंतर मुलाला नितेश शिरसाट याच्या आधार कार्ड सेंटरला नेण्यात आले त्याची आधार नोंदणीची प्रक्रिया करण्यात आली तथापि त्या मुलाचे आधीच आधार कार्ड असल्याने नोंदणी होऊ शकत नाही व नुकतीच केलेली नोंदणी प्रक्रिया रद्द झाल्याचा संदेश श्री मोटे यांना मोबाईलवर प्राप्त झाला त्यानुसार जिल्हा बालसंरक्षण कक्षाचे सुनील लाडूळकर यांनी आधारच्या ग्राहक सेवा प्रतिनिधीशी संपर्क साधून अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला पूर्वीचे आधार कार्ड असल्याने नव्याने केलेली प्रक्रिया रद्द झाल्याचे प्रतिनिधीने सांगितले व तक्रार दाखल करून घेतली तक्रारीच्या काही दिवसांनी निराकरण होऊन पूर्वीचा नामांकन क्रमांक प्राप्त झाला त्या क्रमांकानुसार पी आधार कार्डाची मागणी करण्यात आली त्याच्या पावतीवर आधार क्रमांक प्राप्त झाला आधार क्रमांक म्हणतात बालकाला पुन्हा केंद्रावर नेण्यात आले आधार क्रमांक व त्याच्या बोटाचे ठसे घेऊन पूर्वीचे आधार कार्ड डाउनलोड करण्यात आले त्यावेळी तो उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यातील असल्याचे कळले त्यावेळी तातडीने त्याच्या कुटुंबियांशी संपर्क करण्यात आला आपला मुलगा सुखरूप असल्याचे कळताच कुटुंबियांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले या मुलाचे भाऊजी रवींद्र पाल हे आज अकोल्यात उपस्थित झाले जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थित अकोला येथील समिती व कल्याण महिला बालविकास विभागाकडून आधार कार्ड प्रक्रियेची मदत घेऊन आतापर्यंत या पद्धतीने चार बालकांचा शोध लावण्यात आला ही बाब इतर जिल्ह्यातील प्रशासनालाही मार्गदर्शक ठरत आहे रिपोर्टर धनराज सपकाड अकोला